Hello guys, welcome back to my channel. So आजचा भटकंतीचा vlog असणार आहे प्रतापगडचा. आम्ही गावी असताना प्रतापगड फिरायला गेले होते, तेव्हाचा हा vlog आहे. अं, गाडीवरती व्यवस्थित आवाज येत नसल्यामुळे मी तर असं बोलत होते की प्रतापगडला ही माझी सेकंड फेरी आहे. मी याआधी गेली होती दहा वर्षापूर्वी, आमच्या दादाच्या लग्नाला गावी आलो होतो तेव्हा फॅमिलीसोबत आम्ही गेलो होतो तेव्हा. सो प्रतापगड आम्ही आमच्या स्कूटीने गेले होते, मस्तपैकी स्कूटी राईड करत. अं, मी, माझा भाऊ आणि माझी बहीण असे आम्ही तिघंजणं गेले होते. सो आम्ही प्रतापगडला गेल्यानंतर काय काय केलं, तिकडे कसे फिरले हे बघण्यासाठी व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा. Stay tune.
पूर्ण केला आता.
दिसतंय आता. सो आता इथे आम्ही मॅप टाकलेला आहे गडावर जाण्यासाठी. आमचा ड्रायव्हर तयार आहे. ड्रायव्हर हाय कर. <laughs> बघू आता आम्ही जातो इथनं. किती दाखवतो? फोर्टी टू मिनिट्स ना?
Forty two minutes.
हां,
Forty two minutes.
चला इथून आता बेचाळीस मिनिटे अजून ट्रॅव्हल करायचे आहे. हे आहे आमच्या गावातील कापडे गाव. इथून लेफ्ट साईडला टर्न मारून जायचे आहे आपल्याला. On route Pratapgad. So आता आधी आपण आपल्या गाडीचे पोट भरून घेऊयात, म्हणजे रस्त्यात काही अडथळा नको. हा, टाकी फुल करून घेऊयात. सो आता पेट्रोल गाडी गाडीमध्ये भरलेलं आहे, फुल टंकी गेलेली आहे. आता गाडीची हवा, टायरची हवा वगैरे चेक करणार आहे आपण. गावी आल्यापासून गाडी खूप बेकार चालवली, त्यात रस्ते वगैरे म्हणजे विचारायलाच नको. चला आता पेट्रोल भरून झालंय, आता डायरेक्ट प्रतापगडला थांबायचं किंवा मध्ये थांबायचं झालं तर बघू. हो, मी इथे असं बोलत होती की गावी जायच्या आधी मी खूप ठरवलं होतं की मी रेकॉर्ड करायला मला आवडतं, सो मी गावी जाणार तेव्हा vlogging वगैरे सुरू करणार. पण व्लॉगिंगची सवय नसल्यामुळे, कॅमेऱ्याची सवय नसल्यामुळे प्रत्येक वेळा असं झालं आहे की मी कॅमेरा चालू केला आहे पण रेकॉर्डिंग ऑन करायचंच विसरले आणि मग माझे असे सुंदररित्या vlog कॅन्सल झालेले आहेत.
सो फायनली आता आपण पोहोचले आहेत किल्ले प्रतापगडच्या मेन डोअर पाशी.
चार किलोमीटर तरी किल्ले प्रताप.
इथूनही अजून आहे आपल्याला बरेच वर जायचं.
चार किलोमीटर, चार
हा आहे प्रवेशद्वार इथून.
पाच.
सो आता आम्ही जरा नाश्ता करायला थांबलो आहे एका ठिकाणी. हॉटेल सुस्वागतम, नाही सुस्वागतम बोर्ड लिहिलाय. हॉटेल शिवदुर्गा गार्डन. ओ ड्रायव्हर, दमले का तुम्ही? डोळे चोळतात. एक तर तू आधीच काळा आहे, त्यात तू अजून काळा झालाय. कॅमेरामध्ये दिसत सुद्धा नाहीये नीट.
काय करणार, आम्ही गरीब माणसं.
ओ गरीब माणसं, मोठा गरीब. गरीबाचा काय संबंध?
आम्ही तुमच्यासारखे दहा किलोचा मेकअप नाही थापत, फाउंडेशन नाही लावत.
राहिलं राहिलं, लावत जा मग, लावलास तरी दिसणार नाही.
पोहे पाहिजे
होय नको मिसळपाव. हा तुला बाय, तुला
हा मिसळ.
मला.
तुला काहीच नको? खाऊन आलायस तू घरनं काय?
मग आता चिकन
हा कालचा मिसळ. सो आता आम्ही इथे थोडासा नाश्ता करून वरती उरलेला रस्ता पूर्ण करायला जाणार आहे.
जंगम बंधू यांचे शुद्ध शाकाहारी हॉटेल शिव पार्वती.
सो इथे आमचा मिसळपावचा नाश्ता आलेला आहे.
हा फोटो टाकला.
मिसळ कमी आणि शेवट जास्त वाटते.
आमचे ड्रायव्हर साहेब काही खाणार नाही, कारण त्यांनी घरनं चिकन खाऊन आलेले आहेत. वार नाही, काय नाही, काय नाही, कधी पण काय पण खायचं.
चिकन दाबलंय मस्त,
इकडे आमच्या बहिणाबाई खात आहेत मिसळपाव.
ताकद आली पाहिजे ना.
रस्सा कसली ताकद, नुसता चिकन कधी पण खायचं. रात्री पण चिकन खाल्लं, आता पण चिकन. सो आता आमची पण पेटपूजा झाली आहे. आता आपण जाऊया उरलेला रस्ता पार करायला. Thank you. So आता आपण इथे गाडी पार्क करून वरती चढून जाणार आहे.
हे काय घ्यायचं, काय घेते?
इथे प्रतापगड किल्ल्यावरचा पूर्ण मॅप दिला आहे. किल्ला किल्ल्याची पूर्ण माहिती सविस्तररित्या अशी या मॅपमध्ये दिली आहे. कुठे काय आहे त्याचं लोकेशन्स वगैरे बघू शकता. आता आपण किल्ला चढून वरती आलेले आहे. सो पहिलेच आपल्याला भवानी मातेचं मंदिर लागणार आहे. आपण आता जाणार आहे मंदिरामध्ये दर्शनासाठी. मस्तपैकी देवीचं दर्शन घेऊयात. हा मंदिराचा बाहेरचा भाग आहे. इथे आपण आपल्या चपला काढून आतमध्ये जाऊयात. आता प्रतापगडावर जे युद्ध झालं होतं त्याचा हा मॅप आहे. संपूर्ण मॅपमध्ये
पालखीला
युद्धाचं पूर्ण स्पष्टीकरण दिलेलं आहे, बघू शकतात.
नेताजी पालखी
प्रतापगडचे युद्ध दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी छत्रपती शिवाजी महाराज आणि आदिलशाहीचा सरदार अफजलखान यांच्यात झाले होते. अफजलखानाने शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलवले होते. ही भेट पूर्णपणे नियोजित होती, तरीसुद्धा शिवाजी महाराजांनी यासाठी खूप सावधगिरी बाळगली होती. भेटीदरम्यान अफजलखानाने शिवाजी महाराजांवर कपटीने हल्ला केला, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या वाघनख्यांच्या साहाय्याने अफजलखानाचा वध केला. इथून प्रतापगडचा सुंदर असा नजारा दिसत आहे, बघू शकता. प्रतापगड किल्ल्यावरती बघण्यासाठी जे काही पॉइंट्स आहेत ते इथे दाखवले आहेत. गडावरती जाताना दोन्ही साईडला अशी दुकानांची रांग आहे, जिथे तुम्ही श खरेदी करू शकता किंवा काही खाण्यापिण्याचं असेल तर ते आहे. आता आपण आले आहेत हनुमान मंदिरजवळ, जे गडावरती स्थित आहे.
आपण आता मंदिरात आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. इथे बाहेर अशी दुकानं आहे जिथे आपण महाराजांची मूर्ती, प्रतिमा वगैरे खरेदी करू शकतो अशी. अगदी तसं. ओय ओ ड्रायव्हर, तुमचे फ्रेंड बघा, हे बघा, सेम तुमच्यासारखे. तू पण आता तोंड तसंच केलंस आणि हा अगदी सेम डिट्टो. आता आपण आलेत केदारेश्वर मंदिरमध्ये. मस्त गार हवा सुटली, मस्त हवा सुटली ना गार.
गार एकदम थंड. ते का तिकडे.
हा चालतोय तर.
आता प्रतापगड फिरून झालेला आहे. आता आम्ही आमच्या घरी परत जाणार आहे. पावसासारखं वातावरण झालंय. पाऊस पडला तर आमचं काही खरं नाहीये, मग आम्हाला भिजत जावं लागणार. परतीचा प्रवास किती रेकॉर्ड होईल. आता आमचं प्रतापगड फिरून झालेला आहे. आता आम्ही चालले आमच्या घरी रिटर्न गावी केवनाळेमध्ये.
प्रवास आमचा परतीचा प्रवास. हे भाई,
परतीचा प्रवास.
हेच.